आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा. साक्री तालुक्यातील हट्टी खुर्द येथील साईनाथ विद्याप्रसार संस्था संचलित माध्यमिक विद्यालय हट्टी खुर्द इयत्ता दहावीचा निकाल 100% लागला असून विद्यालयातून प्रथम क्रमांक मयूर पदमोर 91.60%, द्वितीय क्रमांक कुमारी ललिता पदमोर 90.20%, तृतीय क्रमांक अनिल मासुळे 89.80%, चौथा क्रमांक नंदू पदमोर 88.40%, पाचवा क्रमांक भावेश पदमोर 87.40%. दरवर्षीप्रमाणे उज्ज्वल यशाची परंपरा कायम राखली आहे. या सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे संस्थेचे अध्यक्ष किरण पाटील सर, त्र्यंबक दादा, भगवान दाजी, सजन भाऊसाहेब, विश्वास sir, AG Deore sir, Abhinav Bagul, Pravin Padmore, Sukhdev Bagul, Ratilal Khandekar, Devendra Masule, Totaram Padmore, Bhagwan Govinda Masule, Sitaram Wahak, Mahadu Padmore, Lotan Khandekar, Sanjay Masule, Ananda Padmore, Bhushan Shinde, Jagan Padmore, Narayan Padmore, Trimbak Thorat, Shantilal Padmore, Vedu Padmore, शाळेचे मुख्याध्यापक V. V. Patil sir, Prashant Bhausaheb Thorat sir, Rakesh sir, Avinash sir आदींनी सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे कौतुक केले. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी योगेश साबळे, मुंबई.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.